मुख्यमंत्रीपद भेटत नाही म्हणून एकनाथ शिंदे सध्या नाराज आहे. इकडे शिंदेंचा जीव मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत अडकला आहे तर तिकडे अमित शहा आणि भाजप 2029च्या तयारीला लागले. 2029ला महाराष्ट्रात 100% भाजप करायचं आहे. शिंदेंना कुठपर्यंत वापरायचं, कधी फेकायचं हे भाजपने ठरवलं होतं. आता शिंदेंना कळलं असेल 2019ला अमित शहा यांनी Uddhav ठाकरेंसोबत काय केलं ते. 2019ला जसं ठाकरेंनी केलं तसं एकनाथ शिंदे यांच्यात हिंमत नाही दिल्लीला भिडायची.
एक गोष्ट नक्की आहे की नव्याने निवडून आलेल्या महायुतीला सुद्धा मंत्रिमंडळ तयार करताना त्रास होतोय आणि या त्रासाचं प्रमुख कारण आहे एकनाथ शिंदे यांची नाराजी. एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्याहीपेक्षा नाराज त्यांचे सहकारी आहेत, हे 100% खरं आहे. याचं कारण एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती, पण भारतीय जनता पक्ष मात्र सहजासहजी त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नाही आहे. एकनाथ शिंदेंचे सहकारी भाजपच्या हायकमांडवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. गंमत बघा, भाजपच्या हायकमांडवर दबाव आणण्याचा विचार खुद्द भाजपवाले करू शकत नाही. तात्पर्य हे की भाजपने यावेळेला आपल्याच माणसाला मुख्यमंत्री करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा काहीही दबाव, काहीही आटापिटा चालत नाही आहे, हे लक्षात घ्या. अमित शहा हे भारतीय जनता पक्षाचे मोदीनंतरचे सर्वोच्च नेते आहेत. त्यांनी शिंदेंबरोबर किती संवाद साधला, शिंदेंबरोबर किती जवळीक दाखवली, तरी भारतीय जनता पक्षाचं हित काय, शिंदेना कुठपर्यंत वापरायचं आणि कधी बाजूला करायचं हे अमित शहांना बरोबर माहिती आहे. त्यामुळे आता शिंदेंचा उपयोग बहुतांशी संपलेला आहे हे लक्षात घेऊन अमित शहा 2029च्या तयारीला लागलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, अमित शहा आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं या निवडणुकीच्या आधी की 2029ला 100% भाजप हे आपल्याला करायचं आहे, त्याची तयारी आपल्याला आत्ता करायची आहे. त्यानुसार आत्ता भाजपच्या अपेक्षेपेक्षा जास्त 132 जागा आमदार निवडून आलेले आहेत. पुढच्या वेळेला आपले स्वतःचे 150 आमदार निवडून यावेत म्हणून भाजपचे प्रयत्न असणार आहे आणि त्यासाठी त्यांना भाजपच्या नेत्याला म्हणजे कदाचित देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची गरज आहे आणि भाजप आपल्या स्वतःच्या गरजा सर्वात आधी लक्षात घेतं हे इतिहासावरून तुम्हाला कळेल. मित्रपक्षाची गरज काय हे महत्त्वाचं नाही, भाजपची गरज काय हे महत्त्वाचं असतं आणि त्यानुसार आता एकनाथ शिंदेना बाजूला व्हावं लागेल आणि फडणवीस बहुधा मुख्यमंत्री होतील असं दिल्लीत जवळजवळ ठरलेलं आहे.
मित्र हो, समजा भारतीय जनता पक्षाने असं ठरवलं की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करायचं नाही, त्यांना हवं तर उपमुख्यमंत्री होऊ दे किंवा केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना आम्ही घेऊ, त्यांची सोय लावू, तर एकनाथ शिंदे काय करतील? मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन मी तुमच्या सरकारमध्ये सामील होणार नाही, बाहेर बसीन आणि योग्य वेळी निर्णय घेईन असं म्हणण्याची हिंमत एकनाथ शिंदेमध्ये नाही, हे लक्षात घ्या. अजिबात नाही. एकनाथ शिंदे स्वतःला किती मी झुंजार आहे, मी वाघ आहे, मी सिंह आहे वगैरे म्हणाले तरीसुद्धा भाजपला आव्हान देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. कारण मुळात त्यांनी जे बंड केलं 2.5 वर्षापूर्वी ते सुद्धा भाजपच्या कृपेने केलेलं आहे. ते इथून सुरतला गेले, सुरतहून आसामला गेले आणि गोव्याला गेले. <clears throat> तिन्ही राज्य जी आहेत तिथे भाजपचं सरकार आहे. त्या भाजप सरकारनी त्यांच्यासाठी सपोर्ट सिस्टीम उभी केली तेव्हा एकनाथ शिंदेंचं बंड होऊ शकलं. आज जर भाजपने त्यांना म्हटलं की तुम्ही बाजूला व्हा, तुम्हाला जे करायचं ते करा, कारण भाजपला आता खरंच काही गरज नाही एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची सुद्धा. लक्षात घ्या, 132 आमदार भाजपचे स्वतःच्या बळावर निवडून आलेले आहेत, म्हणजे केवळ त्यांना 13 आमदार पाहिजेत. हे 13 आमदार कोण आहे? एकनाथ शिंदेच्या 55 आमदारांमध्ये किमान 10 आमदार असे आहेत की जे पूर्वीचे भाजपवाले आहेत. अजित पवारांच्या निवडून आलेल्या 41 आमदारांमध्ये किमान 5 आमदार असे आहेत की जे पूर्वीचे भाजपवाले आहेत. हे 15 आमदार काढले ना तरीसुद्धा भाजपचा 145चा म्हणजे बहुमताचा कोटा पूर्ण होऊ शकतो. त्यामुळे एकनाथ शिंदे काहीच करू शकत नाही, अजित पवारही काही करू शकत नाही. त्यामुळे अजित पवारांनी चातुर्याने आमचा भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा आहे असं सांगून टाकलंय आणि आपला मार्ग मोकळा केलेला आहे. एकनाथ शिंदेचे सहकारी अजून झुंजतायत, झुंजतायत, झुंजतायत. त्यावेळेला मोहन भागवत आणि संघाचा आग्रह आहे की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे शिंदेना ही संधी अजिबात मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आता पर्याय निवडणं शिंदेंवर आहे. उपमुख्यमंत्री बनायचं की केंद्रीय मंत्रिमंडळात जायचं? शिंदे मला असं वाटतं जर चतुर असतील तर उपमुख्यमंत्री पद घेणं पसंत करतील आणि त्याबरोबर एखादं महत्त्वाचं खातं मागून घेतील. गृहमंत्री पद काही देवेंद्र फडणवीस त्यांना देतील अशी शक्यता नाही. सध्यासुद्धा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत.
अर्थमंत्रीपद अजित पवारांकडे गेल्या वेळेला होतं, याही वेळा ते तेच मागून घेतील, कारण तिजोरीच्या चाव्या हातात असणं त्यांना फार आवडतं. मग अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे कोणतं महत्त्वाचं खातं मागून घेतील? त्यांना अर्बन डेव्हलपमेंट खात्याची फार आवड आहे असं पूर्वीसुद्धा दिसलेलं आहे. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हे एकनाथ शिंदेंच्याच हातात होतं. Eknath Shinde urban development department हातात ठेवतील आणि स्वतःची आणि स्वतःच्या पक्षाची समृद्धी वाढवत नेतील अशी अपेक्षा आहे. बघूया एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात. एकनाथ शिंदेंची नाराजी काढणं अमित शहांच्या हातात आहे. एकनाथ शिंदे, पुन्हा एकदा ऐका, एकनाथ शिंदे टोकाचा संघर्ष करणार नाहीत. उलट उपमुख्यमंत्री पदाबरोबर आपल्या हातात अधिक काही मिळावं असा ते प्रयत्न करतील. किंबहुना आपल्या शिवसेनेला 2-4 मंत्रिपदं अधिक मिळावी असाही ते प्रयत्न करू शकतात, कारण ते आणि त्यांचे सहकारी सत्तेशिवाय जगू शकत नाहीत हे लक्षात घ्या. ते जर सत्तेबाहेर गेले तर त्यांच्या पक्षाची विलक्षण तडफड होईल. एवढ्या लवकर ती होऊ देणं आपल्याला परवडणार नाही हे एकनाथ शिंदेना बरोबर कळतं. एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची की आज Uddhav Thackeray आणि शरद पवार या दोघांनीही EVM विरुद्ध लढा उभारायचा निर्णय घेतलेला आहे. शरद पवार यांचे आमदार विशेषतः जितेंद्र आव्हाड निवडून आलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी EVM मधले काही घोटाळे शरद पवारांच्या नजरेसमोर आणले. तेव्हा आपण मुंबईत आणि दिल्लीमध्ये वकिलांची टीम तयार करूया आणि EVM बाबत ज्या तक्रारी आहेत त्या न्यायालयात घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया असा निर्णय शरद पवारांनी सुद्धा घेतलेला आहे. अडचण एवढीच आहे की आज EVM बाबतचा एक खटला सुप्रीम कोर्टात होता, तो खटलासुद्धा, तो पिटिशनसुद्धा सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावला आहे. तुम्ही हरल्यानंतर EVM बद्दल तक्रार करता असा शेरासुद्धा सुप्रीम कोर्टाने या खटल्यात मारलेला आहे. त्यामुळे नव्याने Uddhav Thackeray आणि शरद पवार जरी कोर्टामध्ये गेले EVMची तक्रार घेऊन तरी ती मानली जाईल का, हा खरा प्रश्न आहे.
उद्या पहाटे फडणवीस साहेब आणि दादांनी शपथविधी उरकून घेतला तर लय मज्जा येईल. आम्हाला हे सरकार नकोच, मुख्यमंत्री दूरची गोष्ट. 132 आमदार निवडून आले तरी स्वतःचा मुख्यमंत्री निवडू शकत नाही, स्वतःच्या पक्षातील नेत्यांना मंत्री करू शकत नाही. काय परिस्थिती महाराष्ट्रात भाजपची आहे.